कवितेचं नाव आहे पाखरू. बघा काय झालं होतं ते. गल्लीत फिरून कॉलेज करून, गल्लीत फिरून कॉलेज करून झालं हैराण लेकरू. त्या नोकरीवाल्या पोरानं नेलं गावचं पाखरू, त्या नोकरीवाल्या पोरानं नेलं गावचं पाखरू, त्या नोकरीवाल्या पोरानं नेलं गावचं पाखरू. अरे खिशात पैसा नसतानाही कॅडबरी चारली, अरे खिशात पैसा नसतानाही कॅडबरी चारली, पावभाजी आणि पानपुरीची उधारी वाढली, अरे पावभाजी आणि पानपुरीची उधारी वाढली. त्या लाडी गोडीनं झाला पसारा, त्या लाडी गोडीनं झाला पसारा, पण उधारी कशी भरू? त्या नोकरीवाल्या पोरानं नेलं गावचं पाखरू, त्या नोकरीवाल्या पोरानं नेलं गावचं पाखरू. अरे गावच्या पोरी सांभाळून लायकी काढली, अरे गावच्या पोरी सांभाळून लायकी काढली, अन कुणी बी येतय बोलून जातय बेकारी वाढली, अरे कुणी बी येतय बोलून जातय बेकारी वाढली. पण म्हातारी मेली शोकाला काळ, पण म्हातारी मेली शोकाला काळ, सांगा आता मी काय करू? त्या नोकरीवाल्या पोरानं नेलं गावचं पाखरू, त्या नोकरीवाल्या पोरानं नेलं गावचं पाखरू. वर्गामधल्या पोरांना ती सरळ वाटली, अरे वर्गामधल्या पोरांना ती सरळ वाटली, आणि तिची मैत्रीण मला एकदा दाजी माठली, अरे तिची मैत्रीण मला एकदा दाजी माठली. आता मना मनातच भरते घागर, आता मना मनातच भरते घागर, पण हात कुणाच धरू? त्या नोकरीवाल्या पोरानं नेलं गावचं पाखरू, त्या नोकरीवाल्या पोरानं नेलं गावचं पाखरू.